महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.
आज खूप बेकार पद्धतीने तिला मारलंय. आज माझी पोरगी आहे ना, तर उद्या तुमची पण असेल. तिला न्याय पाहिजे बस.
ही कधीपासून बेपत्ता होती?
ती गुरुवारपासून होती. सकाळी 11 वाजता गेलेली ती. सकाळी 11ला गेली तशी ती तिच्या मैत्रिणीकडे गेली.
आज दिनांक 27 जुलै 2024 रोजी उरण कोटनाका पेट्रोल पंपाजवळील परिसरात सुमारे 20 वर्षाची यशश्री शिंदे हिचा मृतदेह आढळल्याने संपूर्ण उरण परिसर हादरले आहे. यशश्री शिंदे ही गुरुवारी 25 जुलैला बेपत्ता झाल्याची तक्रार पोलीस ठाण्यात करण्यात आली होती. 2 दिवसांनी आज 27 जुलैला यशश्री मृत अवस्थेत सापडली आहे. यावेळी तिच्या पोटावर व संपूर्ण अंगावर वार केल्याचे आढळून आल्याची माहिती पोलीस सूत्राकडून मिळाली आहे. तिची हत्या करून रस्त्यावर फेकून दिल्याचे प्रथमदर्शनीय माहिती मिळत आहे. या घटनेची माहिती मिळताच उरण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन यशश्रीचा मृतदेह इंदिरा गांधी ग्रामीण रुग्णालयात आणला असून पोलीस पुढील तपास करीत आहेत. अशा निगृण हत्येमुळे संपूर्ण उरण तालुक्यात संताप व्यक्त होत असून यशश्रीच्या हत्येला कारणीभूत असलेल्या आरोपीला कठोरात कठोर शिक्षा करण्याची मागणी संपूर्ण उरण तालुक्यातून होत आहे.
घटना घडलेली आहे. आज आम्ही 22 वर्ष पोलीस स्टेशनवर कामं करतोय दक्षता समितीवर. कधी अशी घटना घडलेली नाही उरणमध्ये, अशी घटना घडलेली आहे. आज आपण बघितली त्या मुलीकडे. आज गरीब आमच्या पूर्ण महिला संघटनेचं एकच म्हणणं राहील, त्या मुलाला फाशी झाली पाहिजे.
तिच्या घरच्यांनी मिसिंग दिल्यानंतर पोलिसांनी मिसिंग घेतली आहे आणि मारेकरी पोलिसांच्या मते ट्रेस झालेला आहे, म्हणजे संशयित आरोपी ट्रेस झालेला आहे, पोलीस त्याच्या मागोवावर आहेत. हा अत्यंत दुर्दैवी आणि घृणास्पदरित्या तिला मारण्यात आलंय आणि या घटनेचा जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे. पण अशा घटना होऊ नये ही समाजात काळजी घेण्याचा आणि ज्यांनी कोणी केलाय, आता पोलिसांनी सांगितलंय 2 दिवसामध्ये प्रत्येक गोष्टीचा छडा लावतायत, त्यांचं आश्वासन आहे म्हणून हा सर्व जमाव समाज शांत आहे. नाहीतर दोन समाजांमध्ये तेढ निर्माण न व्हावी याच्याकरता आम्ही प्रयत्न करतोय. पण याचा अर्थ, संयमाचा अर्थ हा होत नाही की सर्व हातबल आहेत.
आज उरणमध्ये अतिशय घृणास्पद अशी वाईट घटना घडलेली आहे. यशस्वी शिंदे एक अतिशय देखणी तरुणी, 22 वर्षाची, तिची निगृण हत्या एका नराधमाने केलेली आहे आणि अशा हत्या आपण या नजीकच्या काळामध्ये एक दोन अशा घडलेल्या आहेत. आज उरणमध्ये खऱ्या अर्थानं एक तरुणीचा नाहक बळी गेलेला आहे आणि एका मुस्लिम तरुणाने त्याचा बळी घेतलेला आहे.
शासन सरकार न्याय काय देईल तो विषय आम्हाला जरी मान्य असला तरी अशा नराधमाला भर चौकामध्ये उलटा टांगून त्यांनी जशी आमच्या यशस्वीची हत्या केली तशी त्याची समाजाने हत्या करायला पाहिजे या भूमिकेमध्ये आजचा संपूर्ण या ठिकाणी समाज जमून त्यांची एक या ठिकाणी मानसिकता झालेली आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी अशाच घटना घडत राहिल्या तर समाजामध्ये असंतोष निर्माण होऊन अशांतता निर्माण होण्याची शक्यता आहे. पोलिसांनी तातडीनं ह्या नराधमाला बेड्या घालून त्याला कडकात कडक कारवाई त्याच्यावर होणं आहे. खऱ्या अर्थानं फाशी शिक्षा पलीकडचं आम्ही म्हणतो, फाशी शिक्षा तर त्याला होणंच आहे.
फाशीची शिक्षा सर.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.